Audio Jungle. Audio Jungle.
Navi Mumbai महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने कोपरखैरणे विभागात बेकायदेशीर पावसाळी शेड्सवर कारवाईचा बडगा उचललाय. कोपरखैरणे येथील झेनझुबी पब मालकातर्फे टेरेसवर विनापरवाना पावसाळी शेड टाकत त्याचा व्यावसायिक वापर करण्यात येत होता. स्थानिक राजकीय नेत्यांच्या वरदहस्तामुळे आतापर्यंत या ठिकाणी कारवाईस टाळाटाळ करण्यात येत होती. अखेर नवी मुंबई मनपाच्या अतिक्रमण उपायुक्त कैलास गायकवाड यांनी धडाकेबाज कारवाई करत बेकायदेशीर पावसाळी शेड काढून टाकले. मोठ्या पोलीस फौजफाट्यासह ही कारवाई करण्यात आली असून या कारवाईमुळे इतर व्यावसायिकांचे देखील धाबे दणाणले आहेत.
महापालिकेतर्फे पावसाळी शेड्सना कोणत्याही प्रकारची परवानगी देण्यात येत नाही आणि हे जे झेंझिबा नावाचं बार आहे त्यांनी आपल्या टेरेसचा अनधिकृत वापर करत होता, पूर्ण कव्हर केलेलं होतं आणि त्याचबरोबर अ, तिथे व्यावसायिक वापर होत होता. त्या ठिकाणी अ, खाद्यपदार्थ देणे अथवा मद्यविक्री अशा प्रकारचे प्रकार चालू होते आणि याबाबत आम्हाला वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी सुद्धा सूचना सूचित केलं आणि अशा अशा प्रकारचं गैर प्रकार चालू आहेत. त्यामुळे इथल्या वेदर शेडला परवानगी नसताना ते वापरणं आणि बेकायदेशीर व्यावसायिक वापर करणं हे गैर होतं. याला आमच्या विभागामार्फत नोटीस देऊन अ, कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यानुसार आपण हे वेदर शेड काढत आहोत, जेणेकरून याचा व्यावसायिक वापर करता येणार नाही. नाही, आपल्याला सूचना मिळाल्यानंतर आपण कारवाई करतोच आणि वेदर शेड्सवर कुठल्याही प्रकारची गय केली जाणार नाही. माननीय आयुक्त साहेबांचे निर्देश आहेत की अनधिकृत बांधकाम बांधकाम अतिक्रमणे किंवा ट्रॅफिकला वाहतुकीला अडथळे येतील अशा सर्व प्रकारची अनधिकृत बांधकामे तात्काळ निष्कासित करावी. त्यानुसार आपण ड्यू प्रोसेस फॉलो करून अशा प्रकारच्या वेदर शेड्सवर नियमित कारवाई करतो.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.